तासगाव पलूस रस्त्यावरील तोडकरमळा एच पी पेट्रोल पंपाजवळ तालुका तासगाव इथं मंगळवारी दुपारी सुमारे दोन वाजून वीस मिनिटांच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. यामध्ये दुचाकीवरील आजोबा, आजी आणि नातू तिघेजण जागीच ठार झाले, तर कारमधील चौघेजण गंभीर जखमी झाले. या अपघातात दुचाकी हिरो होंडावरील श्री शिवाजी बापू सुतार वयवर्ष सत्तावन्न, सौ आशाताई शिवाजी सुतार वयवर्ष सत्तेचाळीस, वैष्णव ईश्वर सुतार वयवर्ष पाच, सर्व राहणार बुर्ली, तालुका पलूस हे तिघेजण ठार झाले. ते काकडवाडी इथं नातेवाईकांना भेटून परत आपल्या गावाकडे जात होते. अपघाताची दुसरी वाहनं असलेली कार मारुती वॅगनर आर सांगलीकडून येत होती. या कारमधील स्वाती अमित कोळी राहणार सांगलीवाडी, पूजा राघवेंद्र कुलकर्णी, सूरज पवार व अन्य एक महिला असं चौघेजण जखमी झाले असून त्यांना तातडीनं तासगाव व सांगली येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. या भीषण अपघातात दुचाकीचा अक्षरशः चक्काचूर झाला. धडक एवढी जोरदार होती की तिघे जणांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक विनायक गोडसे व त्यांच्या पथकानं तातडीनं घटनास्थळी धाव घेतली व वाहतूक सुरळीत केली. पुढील तपास तासगाव पोलीस करत आहेत.